Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
नो पार्किंगमध्ये उभ्या केलेल्या सिलेंडर ट्रकला आग, एकामागोमाग एक स्फोटानं मुंबई हादरली. मुंबईच्या धारावी परिसरामध्ये सिलेंडरचा स्फोट झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. काल रात्री सिलेंडर नेणारा एक ट्रक धारावीतील एका भागात नो पार्किंगमध्येच पार्क करण्यात आला होता आणि रात्रीच्या सुमारास त्या ट्रकमधील एका सिलेंडरचा स्फोट झाला. त्यामुळे ट्रकमधील इतर सिलेंडरचाही एका मागोमाग स्फोट झाल्याची स्थानिकांनी सांगितले. एकूण दहा ते बारा सिलेंडरचा स्फोट झाल्यानं मोठा भडाका उडाला आणि आजूबाजूच्या शंभर मीटरपर्यंत उभ्या असलेल्या गाड्यांना तसेच ट्रकही आगीत भस्मसात झाल्या. चोवीस तासांपूर्वी भडकलेली ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाच्या जवानांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. परिसरात उडलेले सिलेंडरचा शोध घेऊन सिलेंडरवर पाणी मारत कुलिंग करायचं काम सुरू आहे. मात्र या आगीमुळे लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही, पण यामुळे परिसरात दहशतीचं वातावरण आहे. नागरिक घर सोडून सुरक्षित ठिकाणी धावलेले आहेत. आठ जणांविरोधात गुन्हा दाखल. दरम्यान धारावी सिलेंडर स्फोट प्रकरणात आठ जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे. सिलेंडरची वाहतूक करणाऱ्या टेम्पो चालकावरही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अवैध पार्किंग करणाऱ्या इतर सात ते आठ जणांवर वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सिलेंडरची वाहतूक करणारा ट्रक बेकायदेशीर डबल पार्किंगमध्ये उभा असल्यानं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या सिलेंडर ट्रकच्या व्यतिरिक्त आणखी काही गाड्या बेकायदेशीर पार्किंगमध्ये होत्या, त्यांच्यावरही गुन्हा दाखल केलाय. तसेच गॅस सिलेंडर सप्लाय करणारे निनाद केळकर आणि इतर वाहन चालकांवर गुन्हा दाखल झाला असून या रस्त्यावर बेकायदेशीर पार्किंगसाठी पैसे घेणारे तरबेज शेख आणि जब्बार शेख दोघांनाही पोलिसांनी आरोपी बनवलंय. दरम्यान या घटनेनंतर पोलिसांनीही घटनास्थळी धाव घेतली असून दोनशे त्र्याऐंशी सिलेंडर पोलिसांनी जप्त करून धारावी पोलीस ठाण्यात हलवलेले आहेत. नेचर पार्क परिसरात अजूनही सिलेंडर असण्याची शक्यता आहे. शोध मोहीम सुरू आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली आणि त्यामागचं कारण शोधण्यासाठी फायर ब्रिगेड आणि पोलीस अधिकाऱ्यांकडून तपास सुरू आहे. रात्रीच्या वेळी सिलेंडरच्या एकामागोमाग एक स्फोटांमुळे कानठळ्या बसवणारा आवाज झाले आणि स्थानिक नागरिकांच्या मनात दहशत निर्माण झाली. लहान मुलांसह वयोवृद्ध नागरिकांपर्यंत सर्वजण जीव मुठीत धरून जगत होते. सध्या संपूर्ण परिसरातील नागरिकांच्या मनात भीती असून लोकांनी त्यांचं राहतं घर सोडून सुरक्षित ठिकाणी धाव घेतली आहे. स्फोट झालेल्या गाडीची अवस्थाही अतिशय भयानक आहे.
क्या नाम है आपका?
मेरा नाम सचिन है.
क्या हुआ था रात को? कैसा हादसा था? कितने ब्लास्ट हुए?
मतलब ब्लास्ट तो पूरा गाड़ी च हुआ, मतलब एक लीकेज था मेरे ख्याल से, तो उसमें इधर पब्लिक सिगरेट वगैरह गांजा पिंजा पी- बैठते पीने के लिए, तो उसके हिसाब से वो हुआ.
हम्म, हम्म।
लीकेज था एक के वजह से सब फूट गया.
कैसी प- यहाँ पर हालत है? कुछ लोग बच्चों को लेके भाग रहे थे, क्या हालत?
भाग रहे थे, मगर उसके वजह से मैं किसको तकलीफ होएगा करके सब पब्लिक भाग रहे थे.